मी हे बाहेरचं तुम्हाला सांगितलेलं आहे आणि अशा प्रकारे काय आहे हे बघा. आणि बांधकाम आपण कोडी करणार आहोत, कारण की इथे स्लॅबचे काय एवढे रिक्वायरमेंट नाही त्यांची. भविष्यात जर काही हे केलं तुम्ही कोडीवर पण करू शकता, एवढा काही इश्यू नाही. कारण की आपल्याला जोता आहे, जो जोता आपण कोऱ्या सिमेंट सांदी आपण मालाने नाही भरलेली आहे, कारण की तुम्हाला शेपकाम इथे दिसेल तो फक्त मालाने केले आहे. आणि जो सांदी आहे ती एकदम कोऱ्या सिमेंटवर बसवली आहे. तर तुम्ही कितीही काय झालं तरी आपलं बांधकाम अजिबात हलू शकणार नाही. मी Saurabh Katalkar आणि मी स्वागत करतो तुमचं माझ्या आणखीन एका ह्या व्हिडिओमध्ये कोकणातील. तर मित्रांनो, आज मंगळवार आहे आणि आजच्या दिवस साईड आपली बंद आहे आणि मला तुम्हाला दाखवायचं होतं की आम्ही जे घराचं काम करतो आहे <clears throat> ते म्हणजे किती स्क्वेअर फूटचं घर आहे आणि काय बजेट आहे घराचं आपल्या. आणि बजेटमध्ये तुम्हाला जर कोकणात घर हवं असेल तर कसं किती बजेटमध्ये आपण ते बसवू शकतो आणि किती बजेटमध्ये ते काम होतं, तर तुम्हाला दाखवतो किती स्क्वेअर फूट आहे आणि कसं काय घराचे आम्ही बांधकाम वगैरे करायचं आहे आणि कशी आखणी केलेली आहे. तर चला आपण तुम्हाला सगळं दाखवूया आज आणि तुम्ही पण बघा, तुम्हाला पटेल तर <clears throat> video नक्कीच आवडेल. तुम्ही बघा आणि मग मला सांगा कमेंटमध्ये तर कसं काय. चला मित्रांनो, आपलं ते काम चालू आहे, तुम्ही बघू शकता. आपण चिरे वगैरे घेऊन ठेवलेत आतमध्ये. आणि आज मंगळवार असला की जरा सुट्टी घ्यावी लागते, कारण की इकडे ह्या वाडीमध्ये पाळीव मंगळवार आहे असं ते लोकं धरतात इकडचे वाडकर. तर आपलं हे घर आहे, आपण डायरेक्ट घराकडे हे करूया. हे बघा, इथे आपण चिरे वगैरे घेऊन ठेवलेले आहेत. आणि तुम्हाला पहिलं सांगतो तर 28 बाय 30 असं आपण हे घेतलेलं आहे, लांबी रुंदी. हे बघा, लांबी अशी 30 घेतलेली आहे, 30 आणि असं 28 आहे. आणि 840 स्क्वेअर फूट असं आपलं हे घर झालेलं आहे, 840 स्क्वेअर फूट. तुम्हाला प्लॅनिंग सांगतो मी कसं काय, आधी बाहेरून तुम्हाला दाखवतो की कितपत केलं आहे आम्ही. <clears throat> हे बघा, असं आहे पूर्ण हे रूम, आपले रूमचे गाळे पडलेले आहेत आणि बांधकाम कालपासून आपण सुरुवात केली. हे बघा असं. तर आतमध्ये चिरे वगैरे, आपल्याला हा नवीन चिरा आहे तो समोर फ्रंटला लावायचा आहे. आणि त्यांचा 4-5 वर्षा अगोदर त्यांनी जो चिरा टाकला होता तो इथे आम्ही मागच्या बेडरूमला वगैरे वापरणार आहोत. तर नवीन चिरा जो आहे तो आपल्याला इथे समोर वापरायचा आहे. तुम्ही बघू शकता समोर जो फ्रंटला आहे समोर, कारण की मित्रांनो या घराला प्लास्टर बजेटमध्ये त्यांनी आम्हाला हे करून दिले नाही, म्हणजे थोडा बजेट कमी असल्यामुळे ते बोलत की प्लास्टर राहू दे, आपण जेव्हा बजेट आपलं वाढेल त्याप्रमाणे आपण प्लास्टर करूया. तर समोर फ्रंटला आपल्याला चांगला चिरा वापरायचा आहे. चांगला चिरा ते मागे टाकलेला आहे आणि जुना जो चिरा आहे तो ते 4-5 वर्षा अगोदर त्यांनी जो स्टॉक करून ठेवला होता तो चिरा तिकडे आहे मागे. तर तुम्हाला आता मी आतमध्ये जाऊन प्लॅनिंग सांगतो. हे बघा बाहेरूनच आधी. तर आपला समोर फ्रंटची एंट्री आहे. हे बघा, छोटी गॅलरी आहे म्हणजे आतमध्ये जायला. आणि हे आपलं देवरूम आहे. हे बघा, देवरूम 4 बाय 4चा आहे, 4 बाय 5चा आहे. हे बघा देवरूम आहे आपलं हे. आणि हे हॉल आहे, हा एवढा हॉल आहे, तुम्ही बघू शकता. जो आतमध्ये हा नवीन चिरा आहे तो आपला हॉल आहे. हे बघा, आपला हॉल इथे आहे आणि <clears throat> इथे आपलं पहिलं किचन ठरलं होतं. त्यांनी काय केलं, इथे ही जी आपली समोर पडवी आहे, छोटी गॅलरी आहे, तिला डायरेक्ट वाढवून मोठा एकच मोठा लांबच्या लांब रूम केला आहे. त्यांना मुंबईच्या प्लॅनिंगनुसार हा रूम पाहिजे होता, त्याच्यामुळे त्यांनी असं केलेलं आहे. आणि हे बघा, इथून त्यांना मुंबईसारखी एक छोटी गॅलरी पाहिजे रूममध्ये बाहेर, त्याच्यामुळे इथून हा जोता थोडा कट केला आहे. ज्यावेळी त्यांचं प्लॅनिंग ठरेल तसं आपण हे करणार आहोत. तुम्ही बघा तिथे चिरे वगैरे टाकून झाले आहेत. हा एक आपला रूम झालेला आहे आणि हे तुम्हाला हॉलचं मी बोललो. आणि ते मागे एक आपला हे किचन आहे, ह्याला आपण रूम बनवणार होतो आणि छोटं किचन बनवणार होतो, पण काय झालं, त्यांना मोठे दोन रूम पाहिजेत, त्याच्यामुळे त्यांचं एकच रूमचं प्लॅनिंग होतं. पण आता असं झालं आहे की दोन रूम त्यांना पाहिजे आहेत, कारण की फॅमिली थोडी मोठी आहे आणि त्यांनी थोडा विचार करून आम्हाला सांगितलं आहे की आम्हाला दोन रूम पाहिजेत, त्याच्यामुळे आम्ही ह्याला पण एक रूम बनवलेला आहे. हे बघा, हा एक रूम तुम्हाला मी आता दाखवला, हा एक रूम, त्याच्यानंतर हा एक रूम. आता दोन रूम आपले झालेले आहेत आणि इथून हे दरवाजे दिलेत आपण. हे बघा, तुम्ही बघू शकता समोरासमोर दरवाजे आहेत साईडला. इथे काय तो समोर बाहेर पडवी, जेवणाची पडवी आहे, म्हणजे चूल वगैरे ठेवायला त्याच्यासाठी हे केलं आहे. कोकणात तुम्ही जर कुठे पण गेलात की घरं बघितली तर आपल्याला कोकणात चूल ही लागतेच, कारण की चुलीवरचं जेवण बऱ्याच लोकांना आवडतं, त्याच्यामुळे आपल्याला चुलीसाठी पण व्यवस्था मागच्या साईडला करायची आहे, त्यांच्या प्लॅनिंगनुसार ते ठरेल. तर आता आपला हा किचनचा हा बेडरूम एरिया झालेला आहे इथे आणि हे किचनला आपण एंट्री दिली आहे. इथं दरवाजा आहे किचनचा, हे बघा, आणि हा किचन आहे, सॉरी हा रूम आहे आणि हे किचन आहे, किचन सॉरी. हे बघा, मोठ्याच्या मोठा किचन आहे हे आणि हा छोटा त्यांना रूम पाहिजे. तर तुम्हाला दाखवतो, हे बघा किचन थोडा मोठा, मी सॉरी ते मागाशी बोलताना बोललो असेल, पण किचन त्यांना थोडा मोठा पाहिजे आणि दोन रूम पाहिजेत. किचन मोठा का पाहिजे, कारण की फॅमिली मोठी आहे आणि एकत्र त्यांना जेवण वगैरे बनवलं की एकत्र बसण्यासाठी त्यांना किचन मोठा लागतो आहे. तर पुढे त्यांचे कसे प्लॅनिंगमध्ये बदल होत आहेत, कारण की मुंबईला काही लोक आहेत ते म्हणतात की रूम मोठा पाहिजे, काय बोलतात किचन मोठा पाहिजे, त्याच्यामुळे थोडा बदल होतो आहे. तर आपण फायनल करणार आहोत तेव्हा तुम्हाला दाखवतो, पण तुम्हाला एक मी दाखवतो आहे की कसं घराचं प्लॅनिंग आहे. तर दोन रूम आपले झालेले आहेत, एक दोन लगातार, आणि हॉल, किचन आणि बाहेर देवखोली आहे. आणि मागून तुम्हाला दाखवतो, इथे आपल्याला <clears throat> toilet bathroom बाहेर काढायचं आहे, आतमध्ये घ्यायचं नाही टॉयलेट बाथरूम. इथे टॉयलेट बाथरूम बाहेर काढायचं आपल्याला एवढ्यात. आणि त्याच्यानंतर इथून मधून एक गल्ली आहे, किचनमध्ये एंट्री, रूममध्ये एंट्री आणि किचनमध्ये एंट्री. तर असे दोन हे आहेत, समोरासमोर तुम्ही दरवाजे बघू शकता, तिन्ही दरवाजे समोर आहेत आणि हे दोन रूममध्ये एंट्री इकडून दिलेली आहे. तर इथे आपल्याला बाहेर टॉयलेट आणि बाथरूम काढायचं आहे. हे बघा, इथे ह्या पीसमध्ये एवढं टॉयलेट बाथरूम काढायचं आहे आणि इथे आपली टॉयलेटची टाकी येणार आहे. तर JCB थोड्या दिवसांनी आम्ही बोलवणार आहोत आणि हाताबरोबर इथे आपली टाकी मारून घ्यायची आहे. तर असं काय घराचं आपल्या प्लॅनिंग आहे मित्रांनो. तर कोकणात तुम्हाला बजेट घर जर हवं असेल तर हे बघा, आणि तुम्हाला सांगतो की हे घर चार पाकी आहे, हे घर चार पाकी आहे आणि सिमेंटचा पत्रा आम्ही याला वापरणार आहोत. थोडं प्लॅनिंगमध्ये काय बदल झाला तर तुम्हाला मी व्हिडिओ रेग्युलरही टाकतच असतो, घराचं कितपत काम झालं कितपत नाही, तर त्यामध्ये तुम्हाला समजून जाईल. आणि चार पाकी असल्यामुळे थोडा बजेटचा पण इश्यू होतो, म्हणजे बजेट वाढतो. तर आता त्या बजेटमध्ये आम्ही त्यांना तो तेवढा बजेट दिलेलाच आहे. तुम्हाला पुढे दाखवतो कसं काय होतं आहे. <clears throat> हे बघा, आणि बाहेर आपण जी ही पडवी काढणार आहोत मित्रांनो, ती पडवी तिला आपण डायरेक्ट लोखंडीचं स्ट्रक्चर आहे आपलं सगळं पडवी काढल्याच्या नंतर, आणि ओपन पाहिजे पडवी त्यांना तिकडून, आणि ते टॉयलेट बाथरूम आपलं पॅक असणार आहे. तर वरती पडवीवर आपली जी कौलं आपण काढली आहे त्या जुन्या घराची, तर लोखंडी रिप म्हणजे स्ट्रक्चर तोच लोखंडी राहणार आहे आणि त्याच्यावर आपल्याला हे करायचं आहे कौलं वगैरे. मी हे बाहेरचं तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि अशा प्रकारे काय आहे हे बघा. आणि बांधकाम आपण कोडी करणार आहोत, कारण की इथे स्लॅबचे काय एवढे रिक्वायरमेंट नाही त्यांची. भविष्यात जर काही हे केलं तुम्ही कोडीवर पण करू शकता, एवढा काही इश्यू नाही. कारण की आपल्याला जोता आहे, जो जोता आपण कोऱ्या सिमेंट सांदी आपण मालाने नाही भरलेली आहे, कारण की तुम्हाला शेपकाम इथे दिसेल तो फक्त मालाने केले आहे. आणि जो सांदी आहे ती एकदम कोऱ्या सिमेंटवर बसवली आहे. तर तुम्ही कितीही काय झालं तरी आपलं बांधकाम अजिबात हलू शकणार नाही. तर असं काय आम्ही बांधकाम केलेलं आहे. <clears throat> हे बघा तुम्हाला दिसेल अशी मित्रांनो 30 लांबी घेतलेली आहे आपण आणि अशी 28 तुम्हाला मी दाखवले. हे बघा. तर मित्रांनो आज थोडा आवाज माझा खराब झालेला आहे, म्हणजे कालपासून आवाज बसला आहे, त्याच्यामुळे थोडं समजून घ्या. आणि आता आपण तुम्हाला हे सगळं दाखवलेलं आहे, तर नीट लक्षात घ्या की कसं काय आहे. आणि 840 स्क्वेअर फूट तुम्हाला मी सांगितलं आहे हे पूर्ण घराचं. हे बघा चार पाकी आहे, तर चांगलं एकदम उत्तम प्रकारे आपल्याला घर रेडी करायचं आहे. हे बघा इथे पाण्याला टाकी वगैरे आपल्याला पाण्याची व्यवस्था करायला. आणि तुम्हाला बोललो मागचा जो चिरा आहे तो हे बघा त्याने स्टॉक केला होता 4-5 वर्षापूर्वी. तर आपण आपल्या इथेच खाण आहे, <clears throat> चांगला चिरा आहे एकदम मस्त जुन्यातला. हे बघा असा तो चिरा अजून स्टॉक इथे करून ठेवला आहे त्यांनी. आणि हा जुना चिरा जी पडवी होती इथं त्यांची, तर ती पडवी त्यांनी काढून तो चिरा साईडला करून ठेवला आहे, कारण की पुढे कुठच्या पण उपयोगाला त्यांना येऊ शकतो त्याच्यामुळे. हे बघा असं काय आहे. आणि आपला जो हा बजेट आहे तर मित्रांनो 11 11.5 लाखापर्यंत हा बजेट गेलेला आहे. त्याच्यात काही कमी जास्त होऊ शकतो, म्हणजे वाढू शकतं किंवा त्यांची जशी प्लॅनिंग असतील त्याप्रमाणे बजेट वाढेल. तर त्यांनी त्यांचं एक हे नाही आहे निर्णय, म्हणजे पक्का नाही की असं पाहिजे, ते हळूहळू वाढतं आहे. कारण की घर आपण बांधायला गेलो की अपेक्षा आपल्या वाढत जातात, अजून मोठं पाहिजे, अजून मोठं पाहिजे, फॅमिली मोठी होते. त्याच्यामुळे असं तुम्ही डायरेक्ट डिसिजन घेऊ शकत नाही की हां एवढंच करते त्याचप्रमाणे आपलं झालं पाहिजे. थोडे बदल होत राहतात, त्याच्यामुळे बजेट पण आपला वाढतो, तो थोडा मॅनेज करून आपण घेऊ शकतो. हे बघा, तर असं मी तुम्हाला आता बजेट पण सांगितलेलं आहे की 11.5 किंवा 12 लाखापर्यंत हे आपलं घर बसतं आहे, चार पाकी घर. हे बघा, आणि सगळं वेल्डिंग, प्लॅस्टर, लादी, आपल्याला ओटा सगळं आपणच करतो ही कामं. त्याच्यामुळे कोणतंच टेन्शन नाही, कुठे दुसरीकडे जायची गरज नाही. फक्त त्यांना घर पूर्ण करून चावी त्यांच्या हातामध्ये आपल्याला द्यायची आहे. <clears throat> तर असं केलं आहे. आणि या घराचं मेन म्हणजे आपण बांधकाम आहे तो सिमेंटवर केलेला आहे. मागे माझी पण तुम्ही व्हिडिओ बघू शकता की वेगळ्या पद्धतीने बांधकाम केलेलं आहे आपण या घराचा. सिमेंट तुम्ही किती जर तोडायचा प्रयत्न केला तरी बांधकाम तुटणार नाही, कारण की आम्ही गॅरंटी देतो याची. कारण की मजबूत आम्ही बरीच घरं बांधली आहेत, तशी मजबूतीने एकदम बांधली आहेत. अजून कोणचीच काय हे नाही, अडचण आलेली नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता ह्या घराचं मी पूर्णपणे क्लिअर होईपर्यंत ह्या घराचा मी ब्लॉग टाकत राहणार आहे. तुम्ही लक्षपूर्वक बघा मित्रांनो. काय प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील तर कमेंटमध्ये मला नक्कीच विचारा. तर कोकणामध्ये जर बजेट घर हवं असेल तुम्हाला तर तुम्ही बघू शकता, व्हिडिओ बघा, मला सांगा, विचारा काय प्रश्न असतील तुमचे तर. हे बघा ह्या घराला मित्रांनो हॉलला फक्त आपल्याला प्लास्टर करायचं आहे, बाकी प्लास्टर नाही आहे. त्याच्यामुळे हे बघा बजेट थोडा त्यांचं कमी झालेलं आहे. <clears throat> हे बघा, तर अशा प्रकारे आपलं हे प्लॅनिंग मी तुम्हाला दाखवलं आहे. सरळ आणि सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला आपल्या घराचं प्लॅनिंग दाखवलं, किती स्क्वेअर फूट आहे, किती आपल्या घराचं हे बजेट आहे. तर तुम्हाला मी सगळं तुमच्यासमोर मी दाखवलेलं आहे. आपल्या या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला सगळं समजेल. आणि तुम्ही जर समजलं नसेल तर लक्षपूर्वक व्हिडिओ बघा आणि समजून घ्या की जर तुम्हाला कोकणात बजेट घर बांधायचं असेल तर तुम्ही ही व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो. आणि चांगल्या प्रकारे आपलं चार पाकी हे घर आहे आणि पूर्ण होईपर्यंत मी तुम्हाला दाखवत असेन. आणि तुम्हाला ही व्हिडिओ कशी आवडली, कशी वाटली, किती आवडली मला नक्कीच सांगा. तुमचे जर काही प्रश्न असतील तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये प्रश्न टाका, मला विचारा, मी त्यांची नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तर व्हिडिओ तुम्हाला जर आवडले असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो डोळ्यावर ऊन मारते त्याच्यामुळे तुम्हाला नीट दिसत नसेल. हां, तर आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, धन्यवाद.